तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे तो वनरक्षक भरती आणि वनसेवक भरती याच्यामध्ये काय भानगड आहे, नेमकं वनसेवक आणि वनरक्षक म्हणजे काय, याच्यासाठी शैक्षणिक पात्रता किती लागते, याच्यासाठी पगार किती असते, याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आणि याच्या जागा कधी निघणार आहेत, एकूण जागा किती असणार आहेत, कुठल्या पदासाठी किती जागा असणार आहेत. वनसेवक आपण पहिल्यांदाच ऐकलेलं आहे आणि वनरक्षक तर आपण गेलो ऐकलं होतं वनरक्षकच्या भरतीचे बऱ्याच जणांनी दिलं असेल आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी की बघा, कारण की जर सर्वांना व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वांना हात जोडून विनंती आहे, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की सर्वांना एकदम परिपूर्ण माहिती आणि एकदम ॲक्युरेट माहिती देण्याचं काम जे आपलं यूट्यूब चॅनल आजपर्यंत करत आलेलं आहे आणि इथून पुढे देखील करत राहणार, त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्र वनरक्षक भरती पद भरती आणि वनसेवक, आता आपल्याला माहीत आहे वनरक्षक भरती, तर वनरक्षक भरतीचे गेल्या वेळेस 7,000 तब्बल 7,000 जागा निघाल्या होत्या आणि वनरक्षक जर तुम्ही भरती दिली असेल तर तुम्हाला माहीत असेल. आता आपण माहीत आहे की वनसेवक भरती म्हणजे काय. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा जर तुम्हाला दिसत असेल 14,645 ह्या जागा आहेत वनसेवकाच्या, सेवक ह्या जागा आहेत वनसेवक आणि जागा किती आहेत तर 14,645 एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहे. तर तुम्ही आजपर्यंत एवढं ऐकलं असेल, बघितलं असेल तर तुम्ही म्हणत असाल सर हे खरं आहे का खोटं आहे. तर मी तुम्हाला आजपर्यंत सांगत आलो, आपल्या चॅनलवर एकदम खरेखुरी माहिती असते आणि याच्या जागा जे निघालेल्या आहेत आणि याचं जाहिरात कधी येणार आहे आणि अर्ज केव्हा भरायला मिळणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याला शैक्षणिक पात्रता मेन म्हणजे काय आहे वनसेवकाला, तर वनसेवकाला फक्त शैक्षणिक पात्रता आहे 10वी पास, 10वी पास ही फक्त शैक्षणिक पात्रता वनसेवकाला. जर तुम्ही 10वी पास असाल त्यावेळी तर तुम्हाला 100% फॉर्म भरा येतो. आणि याचा सिलेबस देखील मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे याचा सिलेबस असतो आणि कशा प्रकारे याचा अभ्यासक्रम असतो. तर अभ्यासक्रम एकदम सोप्या सोप्या प्रकारे तुम्हाला तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असू द्या, तुम्ही कुठंही जॉब करत असू द्या, म्हणजे प्रायव्हेटमध्ये म्हणतो मी, सरकारीमध्ये तुम्ही जॉब जर करत असाल तुम्हाला ह्या भरतीमध्ये प्रवेश घ्यायला येणार नाही. आणि याची पगार जी किती असणार आहे तर याला पगार जी आहे ती फक्त 27,000 रुपये स्टार्टिंग आहे. 27,000 रुपये ह्या वनसेवकाला 27,000 ही पगार जी आहे ते स्टार्टिंग पगार आहे. 27,000 ही थोडी अमाऊंट नाही मित्रांनो, कारण की आजच्या घडीला 27,000 आणि सरकारी नोकरी म्हणजे फार महत्त्वाचा विषय मुद्दा बनलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला 27,000 पगार ही फक्त 10वीवरनं मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला तुमची जशी जशी सर्व्हिस वाढत जाईल तशी तशी प्रमोशन होत होत तुमची पगार देखील वाढत जाणार आहे. फक्त तुम्हाला जॉईनिंग ज्यावेळेस तुम्ही जॉईनिंग होणार त्यावेळेस तुम्हाला 27,000 पेमेंट असं मिळणार. तर अशा प्रकारे ह्या वनसेवकाचा विषय झाला. तर तुम्हाला वनसेवक थोडक्यात माहिती कळाली. वनसेवक म्हणजे काय, तर तुम्हाला 10वीवरनं वनरक्षकाच्या त्याच लेवलचं काम असतं. वनसेवक फक्त नाव बदल आहे व ज्यांना क्वालिफिकेशन कमी असतं आणि पगार देखील कमी असतं, नाहीतर सेम काम आहे, सेम ड्युटी आहे. अशा प्रकारे कुठलाही बदल नाही. का कारण जर म्हणत असेल सर आम्हाला वनरक्षक व्हायचे, वनसेवक नाही, कारण की वनसेवकाला फक्त पगार कमी आहे, ते का तर त्यांचं शैक्षणिक पात्रता जे आहे ते कमी ठेवलेली आहे. ज्यांना 12वी पास होऊ शकलेले नाहीत त्यांना वनसेवकाच्या पदीमध्ये तुम्ही 100% अर्ज करू शकता. तर ह्याचा अर्ज कधी होऊन चालू होणार आहे मी ती व्हिडिओच्या शेवटमध्ये सांगणार आहे अर्ज कधी चालू होणार. पण अजून एक विषय आहे की वनरक्षक, आता वनरक्षक आपल्याला माहीत आहे, वनरक्षकचा पेपर आपण दिला असेल पाठीमागे, जर तुम्ही गेल्या वर्षी वनरक्षक 2023मध्ये 2024मध्ये तर सुरुवातीला वनरक्षकचा पेपर जर दिला असेल तर मला माहिती आहे वनरक्षकचा पेपर कशा प्रकारे असतो. पोलीस भरतीसारखा सेम टू सेम पेपर असतो वनरक्षकचा आणि त्याचा अभ्यासक्रम देखील वनरक्षकसारखा आहे. आणि ह्याच्यामध्ये कशा प्रकारे ग्राउंड आहे तर आपल्याला माहिती आहे वनरक्षकसाठी कशा प्रकारे ग्राउंड आहे, तर 5 किलोमीटर जे रनिंग असणार आहे तुम्हाला 5 किलोमीटर, आणि सगळ्यांना माहीत आहे टायमिंग किती आहे. तर अशा प्रकारे 5 किलोमीटर रनिंग आहे तर तुम्हाला तेवढ्या टाईममध्ये कंप्लीट करायचं. त्यानंतर तुम्हाला गोळा फेक असणार आहे. अशा प्रकारे जे पोलीस भरतीला सेम प्रोसेस आहे तशाच प्रकारे फक्त इथं 5 किलोमीटर रनिंग हे वनरक्षकाला आहे. अशा प्रकारे वनरक्षकाची भरती होणार आहे आणि त्याच्या जागा किती असणार आहे तर मी तुम्हाला जागा सांगणार आहे. तर जागा सध्या आलेल्या आहेत आणि त्याचं परिपत्रक देखील आलेलं आहे. 1600 जागा जे आहेत ते कन्फर्म झालेल्या आहेत. आता वनरक्षक आणि वनसेवक महाराष्ट्र वन विभाग त्याच्यामध्ये एकाच वेळी भरती करण्यात येणार आहे आणि एकाच महिन्यात त्याचा फॉर्म येणार आहे. कारण की आपल्याला जर हेडलाईन बघितली असेल महाराष्ट्र वनरक्षक पद भरती तर याची एकाच वेळेस हेडलाईन येणार आहे आणि एकाच वेळेस याची जाहिरात देखील येणार आहे. आणि जाहिरात मी तुम्हाला सांगितलं, जाहिरातीच्या आधी आपल्यापर्यंत एक GR आलेला असतो आणि त्या GRच्या अवलंबून आपण सांगत असतो. कारण की जाहिरात यायला कमीत कमी 30 दिवस आधी असताना एक नियमन GR येत असतो. म्हणजे समजा एखादी जाहिरात काढायची आपल्याला आणि जर सरकार ती जाहिरात करणार त्याच्या आधी 30 दिवस कमीत कमी 30 दिवस ती जाहिरात येण्याच्या आधी GR येत असतो त्या भरतीचा आणि त्या पूर्णपणे त्याची माहिती दिलेली असते, विश्लेषण दिलेलं असतं कुठल्या प्रकारात कुठल्या जिल्ह्यामध्ये. तर माझ्या अंदाजाने अमरावती, ठाणे या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वनरक्षकची जागा असणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला 100% अर्ज करायला येणार आहे. तर तुम्हाला फक्त असं नाही की तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्यात तुम्हाला अर्ज भरा येणार नाही किंवा तसं काही नाही, तुम्ही कुठेही वाटेल तुम्हाला तिथं फॉर्म अर्ज भरू शकता आणि त्याची जे मुदत जी आहे ते तुम्हाला सांगणार आहे. कारण की जानेवारी महिन्यामध्ये ह्याची पूर्णपणे अपडेट येणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये याचा फॉर्म भरायला चालू होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो वनरक्षकला क्वालिफिकेशन काय, तर 12वी पास, फक्त 12वी पास असणे आवश्यक आहे, फक्त 12वी पास. त्यामध्ये 12वी पासमध्ये देखील लिमिट आहे, 50% मार्क तुम्हाला कमीत कमी 50% मार्क असणे आवश्यक आहे, तर तुम्ही वनरक्षक भरतीला फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि अशा प्रकारे जे आहे ते संपूर्ण जे बॉर्डरवर मी तुम्हाला माहिती दिली आहे तशाच प्रकारे त्याचं ग्राउंड देखील असणार आहे. वनसेवक आणि वनरक्षक याच्यामध्ये तुम्हाला फरक पडलेला आहे. तर आता महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो वनरक्षकाला पगार किती असते, कमीत कमी पगार द्यायचे 40,000 सुरुवातीला 40,000 रुपये ह्या वनरक्षकाला, वनरक्षक ह्या पदासाठी 12वी पासवरून 40,000 सुरुवात आहे या पगाराची. अशा प्रकारे आपल्याला पगार देखील मिळत आहे. 10वीवरनं वनसेवक आहे, 12वीवरनं वनरक्षक आहे. आणि ह्याची जाहिरात जी आहे ती जानेवारी महिन्यामध्ये 100% येणार आहे. जर तुम्ही यूट्यूब जर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्ही जर म्हणसाल सर तुम्ही सांगितलं होतं जाहिरात जी मी सांगितलं जाहिरात कधी येणार, तर जानेवारीमध्ये जाहिरात येणार आहे.
आणि मी ह्यामध्ये कुठलंही फेक सांगत नाही मित्रांनो, कारण की आपल्याकडे पूर्णपणे GR असतो आणि त्याच्या अवलंबनावर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देत असतो. कारण की गेल्या वर्षी मी जी माहिती सांगितली होती तशाच प्रकारे वनरक्षकच्या भरतीचा GR आला होता आणि त्याच प्रकारे कंप्लीट 30 दिवसांनी पूर्णपणे जाहिरात आली होती. आता मी तुम्हाला सांग, जानेवारी महिन्यामध्ये 100% 101% जाहिरात येणार आहे आणि त्यानुसार आपल्याला पूर्णपणे पुढची प्रोसेस करायची. त्याच्यामुळे तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल आतापर्यंत देखील सबस्क्राईब केलं नसेल आणि मी Instagram page देखील काढलेला आहे, Prathmesh sir या नावाने Instagram page आहे. आपल्या यूट्यूब चॅनल जो लोगो आहे तोच Instagram पेजला देखील लोगो आहे. तशाच प्रकारे तुम्ही ते Instagram पेजवर Prathmesh sir हे नाव तुम्ही सर्च करा आणि तुम्हाला संपूर्ण शॉर्टमध्ये अपडेट आपल्याला रोजच्या दैनंदिन अपडेट तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही Instagram page देखील फॉलो करा. कारण की असा आपला विषय झाला की मोठ्या मोठ्या आपण जर आता मी माझा एक लहान चॅनल आहे आणि मी तुम्हाला खरीखुरी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो, पण बरेच जण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. तर तुम्हाला असं न करता तुम्हाला सांगतो की आता आपण एक सुरुवात केलेली आहे ते शून्यातून केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे लांब जायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्याला सहकार्य करा. मी तुम्हाला संपूर्ण अपडेट जे आहे ती कुठल्याही भरतीची असू सरकारी नोकरीची संपूर्ण अपडेट देत राहणार आहे. मुंबई पोलीस भरती देखील संपूर्ण मेरिट मी आजपर्यंत सांगत आलेलो आहे आणि इथून पुढे देखील सांगत राहणार आहे कशा प्रकारे भरती असणार आहे. पूर्ण सरकारी नोकरीचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनल येत असणार आहे. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.